नमस्कार, Aawaaj Midiachaa हेडलाईन्समध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे. या बातमीचे प्रायोजक आहेत सेवा सदन हॉस्पिटल मिरज.
अत्याधुनिक उपचार आणि तपासण्या एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे Seva Sadan lifeline super speciality hospital. आंतरराष्ट्रीय निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, two D echo, colour Doppler, C T scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी.
भाजपचे सेनेवर दबावतंत्र, युतीचा निर्णय उद्धव ठाकरे घेतील, राऊत.
एक महिन्यात युतीचा निर्णय घ्या, अन्यथा आम्हाला आमचा मार्ग मोकळा आहे, असा निरोप भाजपाध्यक्ष अमित शहा यांनी उद्धव ठाकरे यांना पाठवल्याची माहिती आहे. त्यातून भाजपने शिवसेनेवर दबावतंत्र सुरू केल्याचे बोलले जाते. दरम्यान युती होणार की नाही याबद्दल आम्ही काय तो निर्णय घेऊ.
एलओसीवर पाक सेनेबरोबर दिसले लष्कर ए तैयबाचे दहशतवादी, भारतात हाय अलर्ट.
नवी दिल्ली. बऱ्याचदा पाकिस्तानकडून होत असलेल्या शस्त्रसंधीच्या उल्लंघनाचा फायदा घेत दहशतवादी नियंत्रण रेषेवरून भारतात घुसतात. दहशतवाद्यांना भारतात घुसता यावे यासाठी पाकिस्तानकडून गोळीबार होत असल्याचंही अनेकदा निदर्शनास आलं आहे. आता प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर पाकिस्तानच्या सैन्याबरोबर लष्कर ए तय्यबाचे दहशतवादी असले दिसल्यानं एकच खळबळ उडाली असून भारतात हाय अलर्ट देण्यात आला आहे.
बदलापूरमध्ये रसायनाच्या कंपनीला आग.
राज्यभरातील आगीचं सत्र काही कमी होण्याची चिन्हे दिसत नाही. विशेषतः मुंबई आणि आजूबाजूच्या शहरात गेले महिनाभर अग्नितांडव सुरू आहे. बदलापूरमध्ये रसायनाच्या कंपनीला आग लागल्याची घटना नुकतीच समोर येत आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली याबद्दल माहिती समोर आली नाही. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. प्लॅटिनम पॉलिमर कंपनीला ही आग लागल्याची माहिती समोर येत आहे.
लाच मागितल्याप्रकरणी मनसे शहराध्यक्षाला अटक.
लाच मागितल्याप्रकरणी परभणीतील मनसेच्या शहराध्यक्षाला अटक करण्यात आली आहे. शहराध्यक्ष सचिन पाटील याने रेल्वेतील पॅन्ट्री चालकाकडे लाच मागितल्याचा आरोप आहे. औरंगाबाद लोहमार्ग पोलिसांनी कारवाई करत सचिन पाटीलला अटक केली. या प्रकरणी एक जण फरार आहे.
अयोध्या प्रकरणाची सुनावणी दहा जानेवारी जानेवारीपर्यंत लांबली.
अयोध्या प्रकरणी येत्या दहा जानेवारी रोजी पुढील सुनावणी होणार असल्याचे कोर्टाने शुक्रवारी स्पष्ट केले. त्यामुळे सुप्रीम कोर्टात होणारी आजची सुनावणी पुन्हा एकदा टळली आहे. केवळ साठ सेकंदात कोर्टाने हा निर्णय दिला. दरम्यान पुढील सुनावणी आता तीन न्यायमूर्तीच्या खंडपीठासमोर होणार आहे. त्यामुळे आता या प्रकरणी अंतिम सुनावणी कधी होईल किंवा नियमित सुनावणी होईल की नाही हे दहा जानेवारीला स्पष्ट होऊ शकेल.
वीज दरातील पॉवर पेनल्टी परत द्या.
राज्यातील औद्योगिक वीज ग्राहकांच्या बिलांमध्ये चुकीच्या पद्धतीने आकारणी झालेली पॉवर फॅक्टर पेनल्टी परत देण्याचा आदेश वीज नियामक आयोगाने दिला आहे. पॉवर फॅक्टरसाठी आवश्यक संच मांडणीतील बदलास एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत मुदतवाढ देण्याचे आदेश विद्युत नियामक आयोगाने दिल्याची माहिती याचिकाकर्ते व भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आमदार सुरेश हाळवणकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.